नमस्कार. आपल्या सगळ्यांचं पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना देखील दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्यामार्फत MAHARASHTRAतल्या जनतेला महायुतीच्या सरकारतर्फे, माननीय शिंदे साहेबांतर्फे, देवेंद्रजींतर्फे, दादांतर्फे देखील दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि आज पत्रकार परिषदेचं जे आयोजन केलंय त्याचं कारण एवढंच आहे की गेले चार पाच दिवस आम्ही कोकणामध्ये असताना चिपळूणच्या बैठकीमध्ये जे काही मी भाषण केलं होतं त्याचा वेगवेगळा अर्थ लावून महायुतीच्या संदर्भामध्ये जी चर्चा केली जाते त्या संदर्भात खुलासा व्हावा यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलंय. कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल आणि अन्य परिसर असेल, या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं काम करतो आणि काम करत असताना स्थानिक स्वराज्य संस्था या महायुतीकडेच असाव्यात ही प्रामाणिकपणाची इच्छा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमची सगळ्यांचीच आहे. परंतु हे करत असताना ज्यावेळी चिपळूणमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक झाली, त्या बैठकीमधनं अनेक पदाधिकाऱ्यांनी काही स्थानिक मुद्दे मांडले आणि स्थानिक मुद्द्याच्या अनुषंगानं मी सांगितलं की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, आपल्याला महायुती करूनच निवडणुका लढवायच्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. हे सांगत असताना मी हा देखील दाखला दिला की दोन दिवस अगोदर, त्या दोन दिवस अगोदर माननीय शिंदे साहेब ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्याच्या बूथ कमिटीच्या प्रमुखांच्या मेळाव्यासाठी उपस्थित होते त्यावेळी देखील शिंदे साहेबांनी ही भूमिका मांडली होती की आपल्याला महायुतीनंच लढायचं आहे. परंतु स्थानिक पातळीवरची नवीन मित्रपक्षामध्ये आलेली जी मंडळी आहेत त्यांनी ज्या पद्धतीने एक वातावरण तयार केलेलं होतं त्या वातावरणावरनं बोलताना कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना मी असं म्हटलं की महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे, आमच्याकडनं असं कुठचीही वागणूक होणार नाही की ज्याच्यामुळं शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होईल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होईल आणि अजितदादांना देखील त्रास होईल. असं कुठचंही काम मंत्री म्हणून असेल किंवा शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून असेल हे आमच्याकडनं होणार नाही. परंतु स्थानिक लोकांना जर खुमखुमीच असेल तर धनुष्यबाण कशा पद्धतीनं चालतो हे दाखवायला आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत, हे त्या कार्यकारिणीमध्ये म्हटलेलं मी वक्तव्य होतं. त्याचा काही लोकांनी विपर्यास केला, त्याच्यामध्ये मग युती तुटली कोकणातली अशा पद्धतीचं काही लोकांनी सांगितलं. परंतु आजही शिंदे साहेबांचे आदेश स्पष्ट असे आहेत की महायुतीनंच आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत आणि महायुतीनंच या आपल्याला जिंकायचे आहेत आणि भगवा फडकवायचा आहे. परंतु हे सगळं करत असताना प्रत्येक मित्रपक्षांनी समजून घेणं गरजेचं आहे की आपल्यामुळं आपला मित्रपक्ष हा डॅमेज होणार नाही. मग एकामेकाच्या मित्रपक्षातले प्रवेश असतील, हे तीन नेत्यांच्या चर्चेतनं झाले पाहिजेत असं माझं शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मत आहे. आणि याच्यामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकणारे जर कोण असतील त्यांना देखील या तीन नेत्यांनी एकत्र येऊन खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळं महायुतीनंच स्थानिक स्वराज्य संस्था या लढल्या गेल्या पाहिजेत याच्यावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कधीही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही, आम्ही देखील करणार नाही. कोकणाच्या बाबतीमध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, हे तीन भाग हे तळ कोकणामध्ये येतात. त्याच्यामुळे सिंधुदुर्गामध्ये देखील महायुतीचं काय होतंय हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघावं लागेल, कारण मी संपर्क मंत्री आहे सिंधुदुर्गचा. आणि सिंधुदुर्गामध्ये ज्या पद्धतीनं फॉर्म्युला ठरेल, ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गाच्या महायुतीच्या वाटपाचा फॉर्म्युला असेल किंवा त्याच्यामधल्या ज्या काही घडामोडी असतील, नक्कीच त्याचे पडसाद रत्नागिरीमध्ये देखील उमटणार आहेत. त्याच्यामुळे महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे आणि महायुतीनं लढत असताना कोकणातला कार्यकर्ता म्हणून मी स्वतः शिंदे साहेबांना विनंती केलेली आहे की कुठेही महायुतीला आणि तुमच्या प्रतिमेला तडा जाईल आणि देवेंद्रजींच्या प्रतिमेला तडा जाईल असं वक्तव्य आमच्याकडनं होणार नाही, अशी वागणूक आमच्याकडनं होणार नाही. परंतु तीच भूमिका सिंधुदुर्गामध्ये असली पाहिजे, त्याच सन्मानानं सिंधुदुर्गामध्ये युती झाली पाहिजे, त्याच सन्मानानं रत्नागिरीमध्ये युती झाली पाहिजे, तसंच रायगडपर्यंत आलं पाहिजे. ही स्पष्ट भूमिका मुख्य नेते म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून एकनाथ शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे. आणि म्हणून ते जे भाषण केलं त्याचा विपर्यास करण्याचा काही लोकांनी जो विरोधकांनी प्रयत्न केलाय त्याला कुणीही बळी पडू नये, तो गैरसमज पसरू नये, यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलंय. आणि MAHARASHTRA मध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या पंचायत समितीपासून मुंबईच्या बीएमसी पर्यंत ही सगळीकडे महायुतीची सत्ता यावी यासाठी युती असावी, हीच शिंदे साहेबांची भूमिका आहे आणि त्याच संदेशावर आम्ही पुढे जातो.
साहेब, पण हे सगळं दोन तीन दिवसानंतर नाही एवढं का? कारण की याच्यानंतर ना बावनकुळेंना ज्यावेळेस आम्ही विचारलं होतं, बावनकुळे साहेबांची अशी प्रतिक्रिया आली होती की बाबा महायुतीमध्ये एकमेकांनी होऊन जात डॅमेज होईल अशा स्वरूपाची भूमिका मांडू नये असं मत आहे. आणि ते दोन तीन दिवसामध्ये काहीतरी बैठक तुमची समन्वय समिती सगळ्या सदस्यांच्या घेतली आणि यापुढे जर अलायन्स करायची नाही आहे तरीही तो सूर मुख्यमंत्र्यांचा पण आहे आणि आता बावनकुळे भाजप किंवा शिंदे साहेबांचा पण होता, तर तरी देखील इतकं की बाण घुसेल वगैरे इथपर्यंत तुमच्याकडनं स्पॉन्टेनियसली का
नाही, बाण घुसेल नाही म्हटलं मी.
बाण सुटेल आणि ते
नाही, बाण घुसेल हे म्हणजे असं नाही म्हटलं.
बाण.
बाण घुसेल म्हटलं नाही, बाण सुटेल म्हटलं नाही. घुसेल विसेल इकडे तर मी घुसतच नाही. मी असं म्हटलं की धनुष्य बाणाची निशाणी कशी चालेल, म्हणजे शिवसेना कशी चालेल असं मी म्हटलं. आणि घुसवीन घुसवणारे हे वेगळे आहेत, मी नाही. त्याच्यामुळं बाण घुसवीन बिसवीन मी काय म्हटलं नाही. मी असं म्हटलं, आदरानं म्हटलं आणि हे पण म्हटलं पुढे की युतीचे सगळे अधिकार हे शिवसेना पक्षानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत, तसे भाजपानं देवेंद्रजींना दिलेले आहेत, तसं अजितदादांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दिलेलं आहे. माझं सांगण्याचा मतितार्थ त्याच्यामध्ये असा होता की स्थानिक पातळीवरच्या लोकांनी वक्तव्य करून मिठाचा खडा कुठं महायुतीमध्ये टाकू नये. कारण मी आजही, म्हणजे काल मी रत्नागिरीमध्ये होतो, परवा रत्नागिरीमध्ये होतो, या सगळ्या रत्नागिरीच्या दौऱ्यामध्ये मी अनेक पदाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला महायुतीनंच पुढे जायचंय. परंतु ते जे काही भाषण केलं गेलं, आता सोशल मीडिया देखील एवढं प्रचंड प्रगत झालेलं आहे की त्याच्यामध्ये अल्ट्रेशन झालं की असं बोललो मी, असं काही बोललो नाही. आणि शेवटी माझं वाक्य असं होतं की उद्या मी जरी उद्योगमंत्री असलो, मी जरी शिंदे साहेबांबरोबर एक सहकारी म्हणून काम करत असलो तरी सुद्धा युतीचे निर्णय घेण्याचे अधिकार हे शिंदे साहेबांना आहेत, त्याच्या आम्ही बोलून काहीच उपयोग नाही, हे देखील मी सांगितलं. युतीच्या महायुतीच्या बाबतीतला पूर्ण निर्णय हे तीन नेते घेतील, हे देखील मी त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं.
पण साहेब तुम्ही एवढं बोलताय, एक एक मिनिट, राजू राजू तुम्ही सगळं बोलताय, पण तुमच्याच पक्षाचे धंगेकर तिथे रोज बाण सोडतायत तुमच्या, तुम्ही
सर, पण काल सीएम साहेबांनी
धंगेकर रोज वेगवेगळे आरोप करतायत, युतीचा युतीमध्ये खड्या टाकण्याचं कामही करतायत असे आरोप होत आहेत.
भूमिका मांडताय
आणि सर्वप्रथम पुणेकर म्हणून त्यांनी आता सध्या ट्विट केलं.
नाही, धंगेकरांशी मी स्वतः बोलणार आहे आणि धंगेकरांच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये ज्यावेळी प्रवेश झाला तेव्हा मी देखील तिथे उपस्थित होतो. प्रत्येकानं महायुतीमध्ये तेढ निर्माण होणार नाही ही दक्षता घेणं गरजेचं आहे. नक्की धंगेकरांच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, मी तर आता सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये होतो, परंतु मी स्वतः शिंदे साहेबांची चर्चा करेन. वेळ पडल्यास मी पुण्याला जाऊन देखील धनगे धंगेकरांची भेट घेईन, कारण ते आमचे सहकारी आहेत. परंतु माझी त्यांना देखील एक विनंती आहे की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुती आहे, त्याच्यामुळे एकामेकाच्या बोलण्यानं समोरच्याची मनं दुखावतील असं धंगेकरांनी जसं करू नये तसं बाकीच्यांनी देखील कोणी करू नये या मताचं मी आहे.
की धंगेकर भाजपवर टीका करताना थांबत नाहीयेत आणि इकडे गणेश नाईक शिवसेनेवर टीका करताना थांबत नाहीये.
थांबत नाही.
का दोन्ही नेते त्यांना थांबत?
नाही, मी तेच सांगितलं ना, धंगेकरांना जो क्रायटेरिया आहे तोच प्रत्येकाला, तो मला पण असला पाहिजे. म्हणून मी पत्रकार परिषद घेऊन आज खुलासा केला की माझ्या भाषणाचा अर्थ काय होता. मी जे फक्त वाक्य धनुष्यबाण चालेल एवढं म्हटलं तेवढंच दाखवलं गेलं, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी देखील सांगितलं की MAHARASHTRA चे तीन नेते, महायुतीचे जे तीन नेते आहेत तेच हे निर्णय घेणार आहेत, त्याच्यावर स्थानिकांनी कोणी चर्चा करू नये. तसंच धंगेकरांच्या बाबतीमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली की धंगेकर एका वेगळ्या पद्धतीनं बोलतायत किंवा ट्विट करतायत, तसं कोणीच करू नये, ना शिवसेनेच्या मधल्या नेत्यानं करू नये, ना भाजपमधल्या नेत्यानं करू नये. आणि म्हणून साहेबांशी चर्चा करून जर मला धंगेकरांची भेट घ्यावी लागली तर मी देखील या दोन दिवसात धंगेकरांची भेट घेणार आहे.
पक्षाकडनं काही त्यांना समज दिली किंवा काय असं आहे का?
काही कारवाई वगैरे.
आणि मुळात पार्टी सोडणार आहेत किंवा त्यांच्यावर कारवाई करणार आहे का? हे सगळ्या गॉसिप पुण्यात खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
नाही, आता होतं कसं बघा, आता धंगेकरांनी हे बोलल्यामुळं त्यांना पार्टीतनं काढून टाकावं असं काही लोकांचं भूमिका आहे. पण नवी मुंबईचं काय? मला असं वाटतं की समन्वयानं हे घेतलं पाहिजे. इकडं तर गुंडांबरोबर देखील माझे संबंध आहेत, मी असं करतो तसं करतो, हे पण आपण सगळ्यांनीच दाखवलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे संयमाने घेतलं पाहिजे. जसं पुण्यामध्ये चालू आहे तसं इकडच्या परिसरामध्ये देखील चालू आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. मगाशी मी एक वाक्य जबाबदारीनं बोललो की भाजपाच्या नेत्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागलं पाहिजे. आम्ही देखील वागलं पाहिजे, कारण ते आज महायुतीचे मुख्यमंत्री आहेत. तसं शिवसेनेच्या लोकांनी आमचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी म्हटलं की धंगेकरांना जरी भेटावं लागलं तरी मी जाईन, परंतु हा सगळा नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे. आज शिंदे साहेबांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की युतीच्या बाबतीमध्ये चर्चा स्थानिक पातळीवर होईल, जिल्हा त्याच्यानंतर विभाग पातळीवर होईल किंवा राज्य पातळीवर साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल, हे साहेब निर्णय घेणार आहेत. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये मला देखील माहिती नाही युतीच्या बाबतीमध्ये, पण युती करायची आहे एवढंच मला माहिती आहे. त्यामुळे युतीचे वेगवेगळे संदेश हे पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं जाऊ नये या स्पष्ट सूचना साहेबांच्या देखील आहेत.
तर असं आहे का अं, तुमचे नवी मुंबईतले नेते बोलतात, आमचे धंगेकर बोलतात, असं काही?
नाही,
टीट फॉर टॅटचा हा खेळ सुरू आहे का एकमेकांचा महायुतीच्या?
कारण दोन्ही महानगरपालिका दोन्ही ठिकाणचं तेवढंच महत्व आहे.
मला असं वाटत नाही. धंगेकरांचे विषय आणि त्याला असलेली झालर ही वेगळी आहे आणि गणेश नाईक साहेबांचे विषय आणि त्यांची जी विषयाची चर्चा होती हा भाग वेगळा आहे. आता तसं बघायला गेलं, पहिलं सुरुवात कोणी केली तर ते सगळे तुमच्याच बातम्या काढून बघायला लागतील, कुठच्या तारखेला अगोदर कोणी टीका केली. हे टीट फॉर टॅटचा काही संबंध येत नाही. दोन्ही नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्याला जर महायुतीमध्ये काम करायचं असेल, तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं असेल तर आपल्या वक्तव्यानं दुसरा पक्ष नाराज होणार नाही किंवा आपल्या नेत्याला कुठं त्रास होणार नाही, ही भूमिका आमच्या लोकांनी पण घेतली पाहिजे. साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या लोकांनी आणि भाजपा आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी देखील घेतली पाहिजे.
भाजपचं नेतृत्व कमी पडलं का गणेश नाईकांना या सगळ्या आरोपापासून थांबवायला किंवा करायला?
मी असं अजिबात म्हणणार नाही. देवेंद्रजी अतिशय सक्षमपणानं भाजपचे प्रमुख नेते म्हणून काम करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली बावनकुळे साहेब असतील, ते समन्वय समितीचे सदस्य आहेत, रवींद्र चव्हाण समन्वय समितीचे सदस्य आहेत, मी आहे, शंभूराज आहेत. त्यामुळे आमच्यामुळं मध्ये चर्चा होताना असं कुठेही कटुता निर्माण झालेली नाही. पण अशा वक्तव्यामुळे होऊ नये याची दक्षता, ज्याचा शब्दप्रयोग मी केला की युती बिघडवण्याचं काम सगळ्याच मित्रपक्षातल्या लोकांनी कोण जर करत असतील त्यांना थांबवलं पाहिजे.
शासनाच्या बालनाट्य स्पर्धेमध्ये खाजगी हस्तक्षेप होतोय अशी एकंदरीत चर्चा आहे, तुमच्या पत्नीकडे बोट जात आहे.
मला असं वाटतं की तो बालरंगभूमीचा विषय आहे, त्याच्यावर बालरंगभूमीच्या ज्यांनी टीका केली होती त्यांनी स्वतः खुलासा पण केलेला आहे. तर मला असं वाटतं की त्याच्यावर मी आता बोलणं योग्य नाही. त्याचं काय खुलासे बोले झालं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती म्हणजे महायुतीतच कुठेतरी कुरघोडी करताना दिसतंय. भाजपाचे, शिवसेनेचे काही माजी नगरसेवक, पदाधिकारी यांना फोडतायत, राष्ट्रवादीची फोडतायत. भाजप कुठेतरी तुमच्या पक्षावर किंवा राष्ट्रवादीवर कुरघोडी करताय असं वाटतंय.
मी मगाशी तेच सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा भाजपा असेल, या काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यानं, पदाधिकाऱ्यानं हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या वक्तव्यामुळं, आपल्या एखाद्या स्टेटमेंटमुळं, आपल्या एखाद्या वागण्यामुळं आपल्या नेत्याला त्रास होणार नाही. ही भूमिका प्रत्येकानं जर घेतली तर ही कटुताच येणार नाही. पण आजही शिंदे साहेबांची भूमिका शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून, प्रमुख म्हणून हीच आहे की आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था महायुतीनं पुढे जायचे आहे.
पण सर, काल मुख्यमंत्र्यांनी बोलताना म्हटलंय की मुंबईमध्ये युती करणार आहे आणि उरलेल्या ठिकाणी सोयीनुसार करणार आहे.
सर
तर तुमच्या मतदारसंघामध्ये काय सोय वाटते तुम्हाला? युतीत जाणं योग्य वाटतंय की वैयक्तिक फायदा?
आता हे मी काय पत्रकार परिषदेमध्ये सांगू शकत नाही की माझ्या मतदारसंघामध्ये मला काय वाटतंय, माझ्या कार्यकर्त्यांना काय वाटतंय, पण जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्गामध्ये असेल, रत्नागिरीमध्ये असेल, रायगडमध्ये असेल, महायुती व्हावी ही आमची प्रामाणिकपणाची इच्छा आहे.
तुमच्या मंत खात्याविषयी एक प्रश्न असा होता की आपले विदेशात जाऊन एमओयूज होता, गुंतवणूक येते MAHARASHTRA त, पण आपल्या इथली बेरोजगारी आहे ती काही कमी होत नाही. म्हणजे इकडे आपण म्हणतो की एवढे विकास प्रकल्प आपण आणले, रोजगार आणला, गुंतवणूक केली, पण दुसरीकडे बेरोजगारी का कमी होते?
यामध्ये मी आपल्याला एक विनंती केली होती एक तीन महिन्यापूर्वी. आम्ही जशी एक शासकीय कमिटी तयार करतो तशी पत्रकार बांधवांची एक कमिटी आपण तयार करावी. आम्ही त्यांना नक्की एमओयू केलेले प्रोजेक्ट कुठे केलेत, किती बेरोजगारी दूर झाली, कशा पद्धतीने बेरोजगारी दूर झाली, हे आखो देखा हाल दाखवू. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या पत्रकार परिषदेवर विश्वास ठेवणार नाही. तर तशी तुम्ही कमिटी नेमा. त्या कमिटीला चांद्यापासून बांद्यापर्यंत न्यायची जबाबदारी एम I D सीची आहे. साधं त्याच्यातलं मूर्तिमंत उदाहरण देतो. गडचिरोलीमध्ये परवा नक्षलवाद्यांनी जे सरेंडर केलं आणि ते ज्या नोकरीत आले ते देखील उद्योग हे एमओयू मधलेच आहेत.
सर एकीकडे ठाकरेंची आणि मनसेची जवळीक वाढते, त्याच्यावरती काँग्रेसने नाराजी व्यक्त केली आणि काँग्रेसच्या नाराजीवरती संजय राऊत म्हणतात का आपल्याला फक्त भाजपाचा पराभव करायचा आहे, आम्हाला तर पंतप्रधान राहुल गांधीच बनवायचं होतं. संजय राऊत
नाही, चांगलं आहे ना, स्वप्न स्वप्न मला देखील पडतात. आता मी आता तुम्हाला सांगितलं की मला ट्रम्प्स व्हायचं आहे, तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान व्हायचे आहेत म्हणजे उदय सामंतला ट्रम्प्स व्हायचं आहे, त्याच्या पलीकडे काय नाही. मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं हे मला काल स्वप्न पडले.
आता तुम्ही चालवणार का बातमी की उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार? तसंच आहे ते, राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होणार, हे एक दिवा स्वप्न आहे आणि दिवसा पडलेलं स्वप्न आहे, काही अर्थ नाही. शेवटी पंतप्रधान होण्यासाठी देश आपण कसा चालवणार आहोत हे महत्वाचं आहे. आपला सहकारी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे, तो उभा असताना रात्रीपर्यंत आपण परदेशात राहणं देशाचं नेतृत्व करू शकत नाहीत. आता जर आपण बघितलं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करायची, सैनिकांवर टीका करायची. व ज्या देशाला सैनिकांचे एक आवरण आहे, कवच आहे, त्या सैनिकांवर जर तुम्ही टीका केली तर कसं काय तुम्ही पंतप्रधान बनू शकता? बरं, ती टीका कुठं करता तुम्ही? देशात पण करता आणि देशाच्या बाहेर जाऊन देखील करता. त्याच्यामुळं ठीक आहे, जसं मी सांगितलं की हा या वर्षातला सगळ्यात मोठा विनोद आहे की ते पंतप्रधान होणार आहेत, म्हणजेच उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार.
सर, अबू आझमीने एक कॉन्ट्रोवर्सी वाक्य केलं आहे. सरफराज खान जो क्रिकेटर आहे, तो खूप प्रसिद्ध क्रिकेटर आहे, त्याला वगळलेलं भारतीय संघात, तर एक जातीवाचक आहे किंवा त्याच्यामुळे त्याला वगळण्यात आलेलं आहे.
असं कोण म्हटलं?
अबू आझमी.
नाही नाही, मोहम्मद अझरुद्दीन भारताचा कॅप्टन होता. शफी ना, शमी तो आपला बॉलर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्यांचा अभ्यास कमी आहे. मला हल्ली नवीन नावं ती माहीत नाहीत, पण आपल्या संघामध्ये कधीही जातीवाद झाला नाही. सगळ्या जाती धर्माचे चांगले खेळणारे उत्कृष्ट क्रिकेटर्स हे आपल्या टीममध्ये होते आणि म्हणूनच सांगितलं, मुस्लिम समाजाच्याच अझरुद्दीननं आपल्या देशाच्या टीमचं नेतृत्व केलेलं आहे, हे देश आणि MAHARASHTRA विसरणार नाही.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या फार गाठीभेटी वाढताना पाहायला मिळतात. काल एकत्र भेटले, आज परत भेटले, ही नववी भेट आहे. कसं बघताय?
परिवर्तनाची नांदी पाहायला मिळते.
आता परिवर्तनाची नांदी तुम्हीच म्हटलं तर परिवर्तन आम्ही आता बघतो कधी होतंय ते. ठीक आहे, त्यांची भेट आहे, त्यांची मला वाटतं आज पत्रकार परिषद पण झाली कोणाची तरी, त्यांनी बाईट दिला. नाही नाही, मी सांगतो ना, ती घरगुती भेट होती किंवा काहीतरी घरचा समारंभ होता, राजसाहेबांच्या आईसाहेबांचा वाढदिवस होता. मला असं वाटतं की याच्यामध्ये काय राजकारण आणावं, याच्यामध्ये मनसे राजकारण आणत नाही, युबीटी मात्र आणतं, एवढं नक्की आहे.
सर, तुम्ही क्रिकेटची गोष्ट काढली, एमसीएच्या निवडणूक आहेत, अनेक जण इच्छुक आहेत, तुम्ही देखील मेंबर आहात, काय म्हणजे काय तुम्ही लढवणार आहात? सूत्र
मुंबई नाही, सूत्र क्रिकेटशी हलवण्या एवढा मी अजिबात मोठा नाही. माझे काही सहकारी त्याच्यामध्ये सभासद आहेत, माझे मोठे बंधू देखील त्याच्यामध्ये वोटर आहेत, त्यांच्याबरोबर देखील एक चांग चांगला संच आहे. त्याच्यामुळं ज्या काही असोसिएशनच्या बाबतीतल्या गोष्टी आहेत त्या राजकारणाशी निगडीत नाहीत, कारण त्याच्यामध्ये पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर आशिषजी शेलार आहे, जितेंद्रजी आव्हाड आहेत, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा देखील मला सल्ला घ्यावा लागेल, मुख्यमंत्री देवेंद्रजींचा देखील सल्ला घ्यावा लागेल, कारण ही जरी राजकारणातली लोकं असली तरी क्रिकेटवर प्रेम करणारी आहेत, त्यांचा एक वेगळा ओरा या संपूर्ण निवडणुकीमध्ये चालतो. त्याच्यामुळे या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही कुठं जायचं हे आम्ही ठरवू.
आज प्रताप सरनाईक आणि विहंग सरनाईक यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतली आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजची भेट झाल्याचं सुद्धा कळत आहे.
शरद पवार शरद पवारची भेट घेतली.
आधी सुद्धा अनेक बैठका पवार साहेबांसोबत तुम्ही
पवार साहेबांसमोर फार मोठा हा पेच असणार आहे, कारण मी देखील पवार साहेबांची भेट घेतलेली आहे त्यांच्या अगोदर. आता सगळ्यात अगोदर जर भेटला त्याला जर न्याय देण्याची भूमिका एम सी एमध्ये झाली तर माझंच नाव असेल. म्हणजे असं जर ठरलं की पहिला पवार साहेबांना कोण भेटला, त्यांना सुचवलेलं नाव, तर मग ते मी सांगितलेलंच नाव असेल. पण तशी वस्तुस्थिती नसते. शेवटी क्रिकेटमध्ये किंवा खेळामध्ये हे राजकारण बाजूला आम्ही ठेवतो. मी आता MAHARASHTRA क्रिकेट असोसिएशनमध्ये देखील काम करतो, मी अखिल भारतीय नाट्य परिषदेमध्ये देखील काम करतो, मी मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये देखील काम करतो. पण हे सगळं करताना मी I P एलमध्ये देखील काम करतो. पण हे सगळं करताना प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळी गणित आहेत आणि त्याच्यामध्ये राजकारण कोणच हे करत नाहीत. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की बीसीसीआयचे अध्यक्ष शरद पवार साहेब असताना आशिष शेलार साहेब हे कमिटीमध्ये होते. त्याच्यामुळे क्रिकेट किंवा खेळ आणि राजकारण याचं नातं असू नये. आता कबड्डीची देखील निवडणूक होते. आता कबड्डीच्या निवडणुकीमध्ये देखील मी अजितदादांना विनंती करणार आहे की मी मी देखील क्रिकेट खेळलोय, मी देखील डिस्ट्रिक्टमधनं क्रिकेट खेळलेलो आहे, त्याच्यामुळे मला आता कबड्डी खेळायची आहे. त्याच्यामुळे मला जर कबड्डी असोसिएशनमध्ये सामील करून घेतलं असं मी अजितदादांना देखील विनंती करणार आहे.
तुम्ही म्हणाल की क्रिकेटमध्ये राजकारण असतं, मात्र या सगळ्या ज्या निवडणुका होतात त्याच्या बाजूचं कवच जर बघितलं तर सगळं राजकीय नेत्यांचं आहे. पक्षातीलच तुम्ही दोन नेते जर इच्छुक आहात त्या सगळ्या सर्कलमध्ये जाण्यासाठी, तर तसा संवाद पक्षामध्ये सुसंवाद आहे का?
पक्ष आणि खेळ हे दोन गोष्टी आहेत. खेळामध्ये कोण इच्छुक राहावं, कोण इच्छुक राहू नये हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ती वैयक्तिक ताकद असावी लागते. ती ताकद जर आमच्या उमेदवारामध्ये असेल तर आम्ही काय इच्छुक राहू नये, पण त्याच्यानंतर आम्ही बसून निर्णय घेऊ ना. मी मगाशी काय मला म्हटलं की सरनाईक साहेब आणि विहंगजी हे पवार साहेबांना भेटले, पण चार लोक जे भेटले त्याच्यात सगळ्यात पहिला मी भेटलो. मग जर पहिल्याला आलेला काय ते आपण ज्याला म्हणतो पहिला आलेल्या माणसाला प्राधान्य, तर माझा क्रम लागतो. सगळे आणि पवार साहेबांचं त्यातलं योगदान मोठं आहे म्हणून मी सांगितलं, सगळ्यांचीच नावं घेतली की शिंदे साहेब असतील, पवार साहेब असतील, देवेंद्रजी असतील, आशिषजी असतील, अजिंक्यजी असतील, त्या सध्याचे अध्यक्ष, सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ.
पवार साहेबांकडून या प्राधान्याची अपेक्षा आहे का?
अशी गोष्ट जर भेटून झाली, आनंदाची घडत असेल तर का असणार नाही, असणारच ना. हा देखील MAHARASHTRA शासनाच्या दृष्टीनं अतिशय ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना विश्वासात घेणं आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम करणं ही सरकारची प्रायोरिटी आहे. आणि त्याच पद्धतीनं स्वतः माननीय देवेंद्रजी आणि एम एस आर डी सीचे चेअरमन आणि मंत्री स्वतः साहेब असल्यामुळं, एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळं त्याच्यावर नक्की मार्ग निघेल आणि हा ड्रीम प्रोजेक्ट जसा समृद्धी महामार्ग पूर्ण झाला तर शक्तीपीठ देखील पूर्ण होईल.
म्हणजे ते राज ठाकरेंनी पण शिंदेवरती थोडीशी मिमिक्री करून टीका केली, पण शिवसेनेचे नेते जेव्हा टीका करतात ते फक्त उद्धव ठाकरेंच्या उबाठावरती टीका करताना दिसतात. राज ठाकरेंसाठी पूर्ण सॉफ्ट कॉर्नर आहे की तुम्ही सेफ खेळताय, रिलेशन मेंटेन करताय, आणि तिकडे फार असे उघड उघड टीका करत
हे बघा, राज ठाकरे, ऐका ना, होप्सचा प्रश्न नाही.
तुमच्यावरती काही होप आहेत म्हणजे?
राज ठाकरे साहेबांची टीका करण्याची पद्धती वेगळी आहे, हे आपण बघितली असेल. ते वैयक्तिक पातळीवर येऊन घाणेरड्या पद्धतीने कधी टीका करत नाहीत. मिमिक्री करणं, हे बघा, ते कला स्वतः कलाकार आहेत, त्याच्यामुळे ते स्पॉन्टेनियसली त्यांच्याकडनं होतं, तर त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त टीका करण्याची काही आवश्यकता नाही. पण उलट जर बघितलं तर इतक्या घाणेरड्या पद्धतीनं टीका होते, बिलो the belt जाऊन टीका होते, घाणेरड्या घाणेरड्या शिव्या घातल्या जातात, त्याला प्रत्युत्तर दिलंच जाणार ना. आणि राजसाहेबांनी तो स्टेटस मेंटेन केलाय. राजकारण आज बघा ना, राजसाहेबांचे संबंध सगळ्यांशी चांगले आहेत, राजसाहेबांच्या असलेल्या पक्षातल्या लोकांशी देखील चांगले चांगले आहेत आणि राजसाहेबांकडनं पक्ष सोडून गेलेल्या लोकांशी देखील चांगले आहेत. जसं पवार साहेबांच्या पक्षामध्ये मी काम करायचो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये, आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मी सोडल्यानंतर आजही मी हक्कानं पवार साहेबांकडे जाऊ शकतो. याला पॉलिटिकल संस्कार असं म्हणतात. आता काही लोक पक्ष सोडून गेल्यामुळं ते भारत पाकिस्तान सारखंच करतात, त्याच्यामुळे त्याला काय करणार, त्याच्यामुळे ती टीका होते. त्यांनी देखील एवढं खिलाडू वृत्तीनं जर घेतलं असतं की मेजॉरिटीमुळे एकनाथ शिंदे साहेब तिथं गेले, उठाव केला, हे जर त्यांनी मान्य केलं असतं तर आमच्याकडनं पण टीका झाली नसती. त्यामुळे राजसाहेबांची टीका ही त्यांच्या स्टाईलमध्ये असते, पण अशी घाणेरडी टीका राजसाहेब कधी करत नाही.
छगन भुजबळ हे भाषणामध्ये असं म्हणाले होते की गोपीनाथ मुंडे यांचे खरे वारसदार हे धनंजय मुंडे आहेत. तर त्याला आता प्रकाश महाराज हे बोलतायत की खरी वारसदार ही पंकजा मुंडे आहे. कुठेतरी आता वारसदारवर एक राजकारण सुरू झालेलं आहे.
त्यांनी ट्विट केलं सर, एक
हम्म.
माझी माझी विनंती आपल्याला अशी आहे की कोणाच्या घरातला कोण वारसदार आहे हे ठरवण्याचे अधिकार मला शंभर टक्के दिलेले नाहीत, त्याच्यावर मी काय त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
पोस्ट केलं.
वारसदार विचारांचा असतो आणि वारसदार हा घराण्याचा असतो. आता आमच्याकडे जर बघितलं तर शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब हे वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार आहेत, प्रॉपर्टीचे नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या घरातला वारसदार कोण आणि विचाराचा वारसदार कोण आहे हे बोलण्याचा अधिकार मला माहीत नाही, पण शिवसेनेचा आहे, कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जातात.
फडणवीस फडणवीसांना शिंदे आणि अजितदादा यांचा पक्ष फोडायचा आहे असं संजय राऊतांनी आरोप केला.
कुठचं भाकीत खरं ठरलंय मी सांगतोय का? कुठचंही मी तर असं म्हणतो की हे मंडळी बोलत राहिले की आमची महायुतीची मतं वाढतात दर दिवशी, आणि त्यांनी तो अजेंडा जो घेतलाय तो चांगला आहे. त्या अजेंडावर त्यांच्या काय असतं, शिंदे साहेबांवर टीका करणं, देवेंद्रजींवर टीका करणं, काय काय बोलणं. ते बोलले की आमची हजारो मतं दर दिवशी वाढतात, त्याच्यामुळे त्यांनी बोलत राहावं, आम्ही त्याचा मनोरंजन म्हणून आस्वाद घेत राहतो. हम्म बोल, विचारा.
सरकार को
महायुति को की भूमिका क्या है स्थानीय नगर निगम और महानगर पालिका को लेकर?
क्रिकेटर जो है.
कि मुंबई में तो अलायंस होने के संकेत है, लेकिन ठाणे, कल्याण और कोकण के इलाके में या बाकी जगह पर क्या है?
नहीं, इसमें जो माननीय एकनाथ शिंदे साहब का आदेश हम सब लोगों को है एक पार्टी लीडर करके, वो यही है कि महायुति करके, गठबंधन करके ही आगे जाना है. इसलिए माननीय एकनाथ शिंदे साहब ने बार बार यही कहा है कि पंचायत से लेके बी एम सी तक गठबंधन करके ही हम इलेक्शन को आगे जाएंगे. उसमें बी जे पी, हम और अजीत दादा की अलायंस और हमारे मित्र पक्ष इकट्ठा रहेंगे. और मैं दावे के साथ कह, कह सकता हूं कि महायुति का ही भगवा हर एक स्थानिक स्वराज स्वराज्य संस्था पे लहराएगा, ये हमारा ठाम दावा है.
कांग्रेस ने कहा है कि मुख्यमंत्री ये अगर कहते हैं कि दो हज़ार उन्नीस तक मैं MAHARASHTRA में रहूंगा, सी एम रहूंगा, दिल्ली अभी दूर है, तो इसका मतलब उन्होंने एकनाथ शिंदे जी या उनके पार्टी के नेता या उनके वरिष्ठों को ये मैसेज दिया है कि मैं यहीं पे रहूंगा, कोई मेरी कुर्सी पर नजर ना डाले.
नहीं, एक तो ऐसा रहता है कि हर एक पार्टी के कार्यकर्ता को ऐसा लगता है कि उनका जो खुद लीडर है वो मुख्यमंत्री बन जाए. अभी देवेंद्र जी ने ये कहने के बाद उसके ऊपर हमारी पार्टी को लेकर हमने बयानबाजी करना अच्छी बात नहीं है, लेकिन हमको हंड्रेड परसेंट यही लगेगा कि हमारा हमारे जो नेता एकनाथ शिंदे साहब वो सी एम बनने चाहिए और यही हम की हमारी शुभकामनाएं उनके साथ रहेंगे. अभी देवेंद्र जी क्या बोले उसके ऊपर हमने बोलना ही उचित नहीं.
अबू आजमी ये कह रहे कि ना वो राज ठाकरे के साथ जाना चाहेंगे, ना उद्धव ठाकरे के साथ जाना चाहेंगे, ना कांग्रेस के साथ जाना चाहेंगे. तीनों ने तीनों की जो है उनके साथ वो नहीं जाएंगे, दूरी बनाकर रखेंगे.
नहीं, एक तो आ, आपने देखा रहेगा कि एम पी के इलेक्शन में जो फेक नैरेटिव सेट किया गया था माइनॉरिटी के बारे में, वो अभी आ, मुस्लिम जो हमारे बांधव है, जो हमारे बहना है, उनको पता चला है कैसा फेक नैरेटिव सेट किया गया था. उनके मतों का राजकारण करके, पॉलिटिक्स करके सिर्फ सूजन आ गई है इन लोगों के ऊपर. ये अभी अबू आजमी साहब को मेरे ख्याल से पता चला रहेगा, इसलिए उन्होंने नहीं बोला है.
मराठी फडणवीस हे दोन हजार एकोणवीस पर्यंत स्वतः सीएम राहतील असं दावा सांगतात. नाही, हिंदी बोलते ना सर?
हिंदी बोल एक
हिंदी में क्रिकेट को लेकर काफी विवाद शुरू है. एम I am और अबू आजमी आदमी कहते कि मुस्लिम लेकर के उनको टीम के अंदर नहीं.
सरफराज खान जो है उसका खान नाम है,
नहीं नहीं, ये ये मैं मैं क्रिकेट से जुड़ा हुआ एक कार्यकर्ता हूं. मेरे ख्याल से आपने यही ये भी देखा है कि अपने भारत के टीम का जो नेतृत्व कर रहा था वो मोहम्मद अजहरुद्दीन भी था. तो ये ऐसी जात पात धर्म ये क्रिकेट में नहीं आता. जिसके पास टैलेंट है, जिसका परफॉर्मेंस शीट अच्छा रहता है, जिसका परफॉर्मेंस अगर बॉलर रहे, बैट्समैन रहे, फील्डर रहे, अच्छा रहता है, उसको एंट्री दी जाती है.
महा जो अपोजिशन महाविकास आघाड़ी, उनमें कहीं ना कहीं लोकल बॉडीज चुनाव को लेकर दरार दिखाई दे रही है। कांग्रेस कांग्रेस के जो लोकल नेता है, मुंबई कांग्रेस के जो नेता या दूसरे, वो कह रहे हैं कि हम अकेले के बलबूते पे चुनाव लड़ेंगे। समाजवादी पार्टी अलग होने की बात कर रही है, तो आपको क्या लगता
नहीं, अभी देखो ना, कांग्रेस कांग्रेस वालों को एक सवाल मेरे ख्याल से आगे जाके राज साहब पूछेंगे कि स्वतंत्रवीर सावरकर जी को आप गालियां क्यों देते हो। वैसे कांग्रेस वाले भी राज साहब को एक सवाल पूछेंगे या उद्धव जी को एक सवाल पूछेंगे कि जो आ, मुस्लिम है या अमराठी लोग हैं, उनको मारना, उनके ऊपर अन्याय करना, इसका रीजन क्या है, इसका जवाब क्या है? ये तो होगा ना अलायंस करते वक्त, तब देखेंगे पक्का क्या होने क्या होने वाला है वो।
है? बीजेपी और शिवसेना में स्थानीय कुछ जगहों पर नेता झगड़ रहे, दंगे करो या फिर गणेश नाईक हो, ऐसा क्यों हो रहा है? मतलब एक दूसरे के खिलाफ इतनी टीका?
नहीं, सबने संयम से लेना चाहिए, क्योंकि अपनी जो लीडरशिप है, यानी शिंदे साहब है, देवेंद्र जी है, उनको कोई भी तकलीफ नहीं हो, यही हमका हमारा बिहेवियर होना चाहिए। इसलिए मैंने ये कहा कि अगर धंगेकर साहब को जाके मिलना है तो मैं शिंदे साहब के साथ बात करके उनको भी मिलने जाऊंगा, लेकिन अलायंस में बाधा निर्माण हो ऐसा कोई भी वक्तव्य नहीं होना चाहिए। इससे मैं हंड्रेड परसेंट सहमत हूं।
ठाकरे ब्रदर्स।